गावाचे सहकारी मित्र, एक यशस्वी उद्योजक आणि आपल्या गावच्या सोसायटीचे चेअरमन आणि गावच्या धार्मिक, शैक्षणिक, वारकरी संप्रदायाच्या कामासाठी अतिशय मनापासून योगदान देणारे आणि दातृत्व लाभलेले श्री कचरशेठ येवले यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. खरं जरा महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. नवरात्र महोत्सवाची काल विजयादशमीला सांगता झालेली आहे. आमच्या महिलांनी नवरात्राचे मनोभावे उपवास केलेले आहे, देवी मातेची पूजा अर्चा आरती केलेली आहे आणि एक सांस्कृतिक वातावरण या निमित्तानं गावात तयार झालं. पावसाअभावी हा कार्यक्रम आपल्याला पुढे ढकलावा लागला आणि आज हा कार्यक्रम संपन्न होत असताना या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे विद्यार्थी संघटनेपासूनचे मित्र आणि सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती खेडचे सभापती विजूभाऊ शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक, रासोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष कैलासराव टाकळकर, आपले दुसरे या भागातले सरपंच आणि संचालक संतोषभाऊ गोरडे, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र सरपंच संतोषजी गार्डी, पत्रकार आणि कडदेगावचे सरपंच संदीपजी मिरजे, बांबोलीचे सरपंच शरदराव निखाडे, स्मार्ट विलेज आंबेठाण गावचे आदर्श सरपंच दत्ताभाऊ मांडेकर. त्या गावातली काही सगळ्यांची नावं घेत नाही, जवळक्यातल्या पाच पन्नास लोकांची नावं मी माईकवर घेऊ शकतो. इसाकभाई वाघगावचे असले तरी सुरेशराव जवळक्याचे आहेत, लहानपणापासून ते या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे आमचा सगळा मित्रपरिवार या निमित्तानं कचरशेठचं मी मनापासून अभिनंदन करतो. जवळके गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी मला या ठिकाणी दिसत आहेत. आमच्या माता भगिनी.